नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती 2026 याकरिता ही जी जाहिरात येणार आहे ती नेमकी जाहिरात कधी येणार आहे, तसेच यामध्ये यश मिळवण्यासाठी, कारण मागच्या वेळेस सुद्धा 102 पदाची जाहिरात आली होती, त्याची परीक्षा झाली TCS company मार्फत, निकाल सुद्धा लागला आणि त्या महिला सुपरवायझर म्हणून सुद्धा रुजू झालेल्या आहेत. मग अशा काही महिला आहेत किंवा विद्यार्थिनी आहेत की ज्यांनी 102 मध्ये एक्झाम दिलेली आहे परंतु कुठेतरी कमी पडलेल्या आहेत, त्यांना 5-10 मार्क कमी आलेले आहेत, किंवा अशा ज्या काही महिला आहेत की ज्या नवीन पहिल्यांदाच तयारीला लागणार आहेत, त्यांना अजून काहीच माहिती नाही, पात्रता, अभ्यासक्रम, अभ्यास कसा करायचा आहे, नेमकं काय करावं लागणार आहे यासाठी. त्यासोबतच अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत म्हणजे शहरी आणि ग्रामीण भागातील ज्या महिला भगिनी आहेत यांच्याकरिता, ज्यांचा आता ग्रामीणमधील 10 वर्ष कंप्लीट होत आहेत किंवा शहरी भागातील अंगणवाडी सेविका असतील त्यांचे सुद्धा जाहिरात येणार आहे. तर याकरिता आपण सध्या सगळं काही माहिती देणार आहोत. त्या अगोदर अंगणवाडी मुख्य सेविका ICDS व पोषण विषयासहित असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर ICDS व संगणक विषयासहित या बॅचेस ऑनलाईन बॅचेस आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये नवीन बॅच सुरू सुद्धा झालेली आहेत. 50% डिस्काउंट या ठिकाणी असणार आहेत. तुम्हाला 2000 रुपयामध्ये 6 मंथ करिता आपण बॅच देणार आहोत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, तांत्रिक विषयावरती जास्तीत जास्त भर दिला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स, तांत्रिक म्हणजे ICDS, okay, ICDS, पोषण अभियान, कम्प्युटर हे जे विषय आहेत ते तुम्हाला नॉन टेक्निकल पेक्षा वेगळे आहेत. तर ही बॅच तुम्ही जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता पुढे जाणार आहोत, परंतु सगळ्यांना विनंती आहे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, म्हणजे काय होणार आहे आपल्याला सगळ्या प्रश्नाची उत्तरं एकाच व्हिडिओ माध्यमातून मिळणार आहेत. आता अंगणवाडी सुपरवायझर म्हणजे सरळ सेवा असेल किंवा अंतर्गत भरती असेल, अंतर्गत मध्ये सध्या मागच्या वर्षी 272 पदाची शहरी भागाची जाहिरात आलेली आहे, ग्रामीणची यायची बाकी आहे ती सुद्धा येणार आहे, त्याच्या 258 जागा आहेत. ओके, तर आता सध्या याच्या 128 जागा आहेत, बरोबर आहे. सरळ सेवेच्या येऊ घातलेली जाहिरात आहे ती, सध्या आचारसंहिता वगैरे त्यामुळे काय झालेलं आहे, जाहिरात लांबणीवर पडलेली आहे. जाहिरात कधी येणार आहे हे प्रश्न मी पुढे सांगणारच आहे. तत्पूर्वी आपण अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, अभ्यास कसा करावा, परीक्षेमध्ये यश कसं मिळवावं, अंतिम निवड यादीमध्ये आपलं नाव येण्याकरिता या गोष्टी आपल्याला महत्वपूर्ण असणार आहेत. तर यामध्ये तुम्हाला डेली 4 तासाचा अभ्यास करायचा आहे. अभ्यासामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे सातत्य, कन्सिस्टन्सी राखणं गरजेचं आहे. तुम्ही 4 तास करा, 4 तासाऐवजी 3 तास करा, परंतु काय करायचं आहे, सातत्य ठेवायचं आहे.
मग सकाळच्या वेळेमध्ये 2 तास करणार असाल, त्यामध्ये जे अवघड विषय आहेत ते तुम्ही अभ्यासायचे आहेत. रात्रीच्या वेळेमध्ये मराठी वाचा, चालू घडामोडी आहेत, सामान्य ज्ञान विषयामध्ये घटक आहेत, गणित बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस करत बसा. या गोष्टी तुम्हाला रात्रीच्या वेळेमध्ये, म्हणजे ज्यावेळेस आपण झोपण्याचा वेळ असतो, कंटाळवाणा वेळ आहे, लक्ष लागत नाही त्यावेळेस, ठीक आहे. आता ह्या गोष्टी तुम्हाला अभ्यास तर करायचंच आहे, दररोज अभ्यास करायचा आहे, सोमवार ते शुक्रवार अभ्यास करून शनिवारला त्याचं रिव्हिजन सुद्धा झालं पाहिजे. ओके. आणि रविवारला एक पेपर, कोणताही विषयाचा, कोणतं फुल लेंथ असेल किंवा सब्जेक्ट वाईज पेपर असेल, ते सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. जेणेकरून काय होणार आहे, आपण किती अभ्यास केलेला आहे आणि आपला मार्क किती मिळत आहेत, मार्क मिळवण्यापेक्षा आपले कन्सेप्ट क्लिअर झालेले आहेत का, आपण वाचलेलं आहे ते पेपरला बरोबर येते का, का दुविधा मनस्थिती निर्माण झालेली आहे, चुकतायत आपले प्रश्न, या गोष्टी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अनालिसिस स्वतःच स्वतःच करावं लागणार आहे. बघा आपल्याला स्वतःचे वीक पॉइंट आणि स्ट्रॉंग पॉइंट माहिती असतात, तर त्यावरती वीक पॉइंट वरती मात करून आपल्याला पुढे जायचं आहे. तर त्याकरिता आपण सुरुवातीला अभ्यासक्रम माहिती असणं गरजेचं आहे. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, स्क्रीनशॉट सुद्धा काढून घ्या. त्यासोबतच आपल्याकडे PYQ previous year question paper म्हणजे 2013 पासून ते 2024 पर्यंत जे काही पेपर आहेत ते सुद्धा अवेलेबल आहेत, ते तुम्ही कलेक्ट करून घ्या. त्यानंतर संदर्भ पुस्तक यादी, कोणत्या विषयाकरिता कोणतं पुस्तक कोणत्या पब्लिकेशनचं वाचायचं आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. नाहीतर काय होते, खूप सारा आपल्याकडे पुस्तकं आहेत परंतु त्या पुस्तकामधनं डाटा प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात किंवा नाही हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. ओके, त्याकरिता पुस्तक यादी आणि योग्य मार्गदर्शन. त्याच्या सोबतीला सगळ्यात महत्वाची चौथी बाब मी सांगणार आहे की त्या तज्ज्ञ अनुभवी शिक्षक लोकांचं मार्गदर्शन, त्यांचे लेक्चर ऑनलाईन, त्यांचा अनुभव तुम्हाला नक्की कामा येणार आहे. त्यांनी सुद्धा या ठिकाणी MPSC मधनं उत्तीर्ण झालेले आहेत किंवा नगर परिषद मधनं असेल, अंगणवाडीमध्ये सुद्धा ज्या महिला या ठिकाणी सुपरवायझर बनलेल्या आहेत त्यांचं सुद्धा गेस्ट लेक्चर आपण अरेंज करणार आहोत. या सगळ्या चार बाबीचं तुम्हाला एकत्रितरित्या एकाच बॅचमध्ये हे सगळं उपलब्ध होणार आहे. आणि सोबतच सांगितल्याप्रमाणे याचा अभ्यासक्रम 100 प्रश्न असणार आहे, 200 गुण म्हणजे एक प्रश्न 2 गुणांकरिता, निगेटिव्ह मार्किंग सुद्धा या ठिकाणी राहणार आहे. तर मग निगेटिव्ह मार्किंग असणार आहे तर आपला अभ्यास कसा पाहिजे, आपला 100% पाहिजे, जे वाचणार आहे ते परीक्षेला येणारच आहे, बरोबर आहे, येणार आहे आणि आलं परीक्षेला तर ते चुकणार नाही, याची खबरदारी आपण स्वतः घ्यायची आहे. मराठी 10 प्रश्न आहेत 20 मार्काला, इंग्लिश 20 प्रश्न 10 प्रश्न 20 गुण, सामान्य ज्ञान 20 प्रश्न 40 गुण, गणित आणि बौद्धिक चाचणी आहे बुद्धिमत्ता 20 प्रश्न 40 गुण, ICDS आहे 20 प्रश्न 40 गुण, 10 पोषण अभियान आणि उर्वरित संगणक, असं तुमचं एकंदरीत 100 प्रश्न 200 गुणांचा हा पेपर आयोजित केला जाणार आहे. मागच्या वेळेस TCS ने घेतला होता, यावेळेस सुद्धा बघूया. आता जर MPSC ने जर मान्य केलं एक्झाम घेण्यासंदर्भात, हे एका ICDS डिपार्टमेंटची तर MPSC किंवा मग आहेच ऑनलाईन एक्झाम TCS किंवा IBPS मार्फत होईल. त्याचा काही चेंजेस होणार नाही, सिलेबस वगैरे काही चेंज नाही आहे, तोच राहणार आहे. परीक्षा कोणी घेऊ, आपलं एकच ध्येय आहे की आपण परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हायला पाहिजे. ओके, तर अशा स्वरूपामध्ये तुम्ही अभ्यासक्रम संपूर्ण डिटेल टॉपिक लिस्ट सुद्धा मी देईल. तुम्हाला जर काही अडीअडचण असेल तर कॉल करायचा आहे, बरोबर आहे. तर आपण बॅचेस जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे, अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवेची, ICDS संगणक विषय असेल, म्हणजे सगळे विषय यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान हे सर्व तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स शिकवले जाणार आहेत. नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत, ऑनलाईन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, यामध्ये तुम्हाला सगळं काही अवेलेबल होणार. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सगळ्या प्रश्नांचं विश्लेषण तर घेतलं जाणार आहे, परंतु लेक्चर झाल्यानंतर टॉपिक वाईज MCQ, PYQ सुद्धा अरेंज केले जाणार आहेत. तर याकरिता आपण 8010457760 हा नंबर आहे, या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि एनरोल करायचा आहे, ऍडमिशन घ्यायचं आहे बॅचला, जेणेकरून तुम्हाला कमी वेळेमध्ये आणि जाहिरात सांगितलेलं आहे साधारणतः एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये जाहिरात 100% या ठिकाणी येणार आहे. परंतु मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे, जे काही बोर्डवरती दिलेलं आहे, एवढं तुमच्याकडून होणं अपेक्षित आहे, एवढं डेली करणं गरजेचं आहे. नाहीतर एक दिवस अभ्यास करायचा आहे, 8 दिवस सुट्टी घ्यायची आहे, किंवा 8 दिवस अभ्यास करायचा आहे, 2-3 दिवस सुट्टीवर जायचं आहे, असं करायचं नाही. जे करताय ते प्रामाणिकपणे आणि डेली रुटीन तुमचं सातत्य अभ्यासामध्ये असणं गरजेचं आहे. बघा, एवढं काही मी सांगितलेलं आहे. अजून याच्यापेक्षा चांगलं मार्गदर्शन सुद्धा बॅचमध्ये होईल, कॉलिंगवरती सांगितलं जाणार आहे, झूम मीटिंगच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. ओके, थांबूया या ठिकाणी. व्हिडिओ आवडला असेल आपल्याला नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते सुद्धा जॉईन करा. ओके, thank you, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये, डिटेल टॉपिक लिस्ट किंवा अजून याच्या व्यतिरिक्त तुमच्या जे काही अडीअडचणी आहेत कमेंटमध्ये टाका, त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. धन्यवाद.